मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील सवना ग्रामपंचायतीनं घेतलेली ग्रामसभा विधिविसंगत असल्याचं निदर्शनास आलंय. या पार्श्वभूमीवर ग्रामसभेचे सर्व निर्णय रद्द करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. ग्रामसभेत सरपंच हजर असताना उपसरपंचाच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली होती. त्यात पाणलोट, तंटामुक्ती आदी समित्यांसाठी निवड करण्यात आली होती. मात्र या निवडीला ग्रामस्थांनी आव्हान देत उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निर्णय घेण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार सीओंनी या समित्या बरखास्त केल्या आहेत. मात्र त्यांच्या या आदेशाला तालुका कृषी अधिकारी रवी हरणे यांनी केराची टोपली दाखवली आहे.
पाणलोट समिती ही स्वतः हे आहे, सक्षम आहे कामं करायला न करायला. आणि जो ग्रामसभा जी आहे, ग्रामसभा जी ठरवल ते पाणलोट समिती करत असते.
तर ग्रामसभेमध्ये ते जे रद्द केले त्यांची सभा तसे आदेश आहे, तर कामं तर चालू आहे, ती तुमच्या अंतर्गत येतात किंवा नाही?
ते पाणलोट समिती आमच्या अंतर्गत येते.
तर मग आता कामं चालू आहेत तसे तुम्ही आदेश दिले का त्यांना?
नाही, पाणलोट समिती ठरवणार कामं करायची की नाही करायची.
नाही, पण पाणलोट समिती स्थापन झाली नाही तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्याच्यामध्ये आमच्याकडे ग्रामसभेचे ठराव दिलेले त्यांनी आम्हाला की पाणलोट समिती स्थापन झालेली, त्याप्रमाणे ते कामं करायला.
हां,
परिस्थिती असल्यामुळं शासनाचा असा असा हे मानस आहे की बाबा कामं लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि जलसंधारणाचे कामं असल्यामुळे पाणी त्याच्यामध्ये अडवून शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे, फायदा शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे, ह्या दृष्टीने ते कामं चालू आहेत.
तर हां, नाही, पण कामगार कामं करायच ना, ते JCBनं कामं चालू आहेत, असं थोडं ते कामगार.
नाही, JCBनेच कामं आहेत, पूर्ण मशिनरीचे कामं आहेत ते सर्व.
तर हे तुमचं म्हणणं आहे ते जे करायला लागले ते अधिकृत आहे, ते जे करताय ते योग्य आहे.
पाणलोट समिती करायली ते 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 त्यांच्या दृष्टीनं योग्य आहे आणि त्याच्यामध्ये करायचं पुढे भविष्यामध्ये ग्रामसभा ठरवून त्याला की ते कामं झालेले बरोबर आहेत किंवा नाही, सामाजिक आकिंक्षण होईल त्याचा, नंतर ग्रामसभा ठरवून त्याच्यामध्ये.
नाही नाही नाही, अजून आता आम्हालाही करता येतील का? आम्ही जर म्हणलं आम्हाला ती कामं करायची तर आम्ही करू शकतो का? ते तसे बिलं निघतील का? आता त्यांचे तर अध्यक्ष ती रद्द झाली ना, ती कामं करतायत, कुठलंही अध्यक्षपद नसताना सचिवांनी
नाही, आमचा सुपरवायझर असतो तिथे, अध्यक्षाला आणि सचिवाचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये.
तुमच्या कृषी खात्यामार्फत करायला,
आमचा जो तांत्रिक अधिकारी असतो तो काम बघतो सर्व.
मग ग्रामपंचायती ग्रामसभा घ्यायची काहीच अधिकार नाही ना?
नाही नाही, त्याच्यामध्ये तरतूद आहे तशी ग्रामसभा घ्यायची आणि ग्रामसभेमधून सर्व मान्यता घ्यायची.
हो, तर मग झालंच नाही ना सर ते, तर कामं कसे चालू आहेत?
नाही, कामं जरी आज जरी झाले कामं तरी भविष्यात उद्या परवा ते ग्रामसभा लावून पाणलोट समिती त्याच्यामध्ये मंजूर करून घेईन आणि पुढे कारवाई करेल त्याच्यामध्ये.
तुम्हाला असं वाटत नाही का सर त्यांना पूर्ण मोकळं सोडलं म्हणून तुम्ही असं संगनमत आहे म्हणून तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं, असं बिलकुल वाटत नाही?
नाही नाही नाही.
दरम्यान समिती बरखास्त झाली तरी क्षेत्रात पाणलोट क्षेत्राची कामं सुरूच आहेत. या कामात भ्रष्टाचार झाला असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
कसल्याही प्रकारची जनजागृती या ठिकाणी झालेली नाही.
आपापल्या कामाची माणसाची निवड करून त्यांच्या त्यांच्या माणसाची फक्त कामं या ठिकाणी होत आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला त्याची माहिती नाही, जाणीव नाही आणि त्या बाबतीमध्ये कुठेही प्रशिक्षण दिलं गेलेलं नाही. वास्तविकता गावगाव आम्ही पाहतो की अगोदर पाणलोट समितीच्या बाबतीमध्ये लोकजागृती म्हणजे प्रशिक्षण दिले जाते, गावामध्ये माहिती दिली जाते, इथं कामाचा आराखडा तयार केला जात नाही, अंधारात ठेवून कामं केल्या जातात. असं त्यांचं आमचं म्हणणं आहे की कोणाचे कामं होतात का नाही होतात, का कागदावरच होतात, ही देखील शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. प्रकारचं प्रोसिडिंग बुक नाही, लोकांना इथं अंधारात ठेवलेलं आहे, कामं कोणते होतात हे अजून माहीत नाही आणि माहिती दिली जात नाही, कोणते कामं घ्यायची याची निवड केली जात नाही. ह्या सगळा कारभार म्हणजे काही विशिष्ट लोकांना हाताशी धरून आणि अधिकाऱ्याला हाताशी धरून हे संगनमत करून 4-5 लोकांच्या अंतर्गतच हे कामाचं देवाणघेवाण चालू आहे. खातं तर 100% जबाबदार आहे, कारण कृषी खात्यानं देखील जे संबंधित लोक आहेत त्यांची दिशाभूल करून त्यांच्यासोबत संगनमत करून जी समिती बरखास्त झाली, ग्रामसभा बरखास्त झाली, त्यामार्फत कामच करता येत नाहीत. परंतु वरिष्ठ अधिकारी हाताशी धरून संगनमत करून त्यांनी गावामध्ये काम चालू ठेवण्याचा एक या ठिकाणी अयशस्वी प्रयत्न. जे अनलिगल कामं होत आहेत त्यांची या पुढं विलं निघू नये आणि शेतकऱ्याची जी दिशाभूल होत आहे ती दिशाभूल थांबली पाहिजेत.
माझं म्हणणं आहे की बस शिवसाहेबांनी या याच्यावर सुनावणी घेतली, सुनावणीचा निर्णय आयुक्ताकडे पाठवला. माननीय आयुक्त साहेबांना जो निर्णय देतील ते आम्हाला मान्य राहील.
या प्रकरणी सखोल चौकशी करावी, अन्यथा कृषी विभागाच्या कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. C NEWS साठी प्रतिनिधी दीपक नायक, हिंगोली.